बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची सर्वात मोठी बातमी अर्थात ब्रेकिंग न्यूज सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भातली. सरकारी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. जुन्या पेन्शनसाठी पुकारलेला हा संप मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला, तो स्थगित करण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीच्या नंतर हा संप मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पेन्शनचा मुद्दा सोडवण्याचं सरकारनं लिखित आदेश दिलेले आहेत. उद्यापासून पुढील अधिवेशनापर्यंत त्यामुळे हा संप मागे घेण्यात आलेला आहे. आजच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं की सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामधला जो अहवाल होता तो सादर झालेला आहे. पुढच्या अधिवेशनात त्याबद्दलचा निर्णय घेऊ. उदय तिमांडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. उदय, मुख्यमंत्र्यांची जी बैठक आज झाली कर्मचाऱ्यांच्या नेत्यांसोबत, या बैठकीत नेमकं काय ठरलं, संप का मागे घेण्यात आला?
विलास, खरं तर जुन्या पेन्शनच्या मागणीला घेऊन कर्मचाऱ्यांना जे आहे ते आजपासून काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि या आंदोलनाचा फटका जो आहे तो सर्वसामान्य जनतेला बसला असता. त्यामुळे सरकारनं या सगळ्या मागण्यांना गांभीर्यानं घेतलेलं. आपण काल पाहिलं होतं की कर्मचारी संघटनांसोबत काल मुख्यमंत्री यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती. त्यात या सगळ्या प्रश्नावर सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन देखील सरकारकडून देण्यात आलं होतं. केंद्र सरकार या बाबतीत निर्णय घेणार आहे. केंद्रानं जर निर्णय नाही घेतला तर राज्य सरकार या सगळ्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेईल असं आश्वस्त कर्मचारी संघटनांना करण्यात आलं होतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील कर्मचारी संघटनांना या सगळ्या बाबतीत आश्वस्त केलं होतं आणि त्यानंतर आज जे आहे ते कर्मचारी संघटनांनी त्यांचा काम बंद आंदोलन जे आहे ते पुढच्या म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात जर या सगळ्या प्रश्नावर तोडगा निघाला नाही आणि जुनी पेन्शन जर कर्मचाऱ्यांना बहाल केली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी संघटनांनी दिलेला आहे. मात्र आज हा संप जो आहे तो स्थगित झाला, त्यामुळे एक मोठा दिलासा नागरिकांना मिळालेला आहे. कारण नागपूरमध्ये देखील हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यामुळे सरकारपुढे हा संप थांबवण्याचं एक मोठं आव्हान होतं, त्यात सरकार आता यशस्वी झाला असं म्हणता येईल.
नक्कीच त्यांना यश आलंय असं म्हणूया.
विलास.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.